Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
आता नवीन मोटर वाहन दंड कायदा लागू झाला आहे. या कायद्यानुसार वाहतुकीचे नियम तोडल्यास दंडाची रक्कम पूर्वीपेक्षा 10 पटीने वाढवण्यात आली आहे. याशिवाय तुरुंगवास आणि सामुदायिक सेवा यासारख्या कठोर शिक्षांची तरतूद देखील करण्यात आली आहे. दुचाकी चालवताना हेल्मेट न वापरल्यास आता 1000 रुपये दंड आकारला जाईल. यापूर्वी हा दंड फक्त 100 रुपये होता. यासोबतच 3 महिन्यांकरता ड्रायव्हिंग लायसन्स रद्द केले जाईल. दुचाकीवर 2पेक्षा जास्त प्रवासी आढळल्यास 1000 रुपये दंड भरावा लागेल. सीट बेल्ट न वापरता गाडी चालवताना पकडल्यास 1000 रुपये दंड आकारला जाईल. यापूर्वी हा दंड फक्त 100 रुपये होता. सिग्नल तोडल्यास आता 5000 रुपये दंड भरावा लागेल. यापूर्वी हा दंड 500 रुपये होता. वाहन चालवताना फोनवर बोलताना आढळल्यास 5000 रुपये दंड आकारला जाईल. यापूर्वी हा दंड 500 रुपये होता. निर्धारित वेग मर्यादा ओलांडल्यास किंवा धोकादायक पद्धतीने गाडी चालवल्यास 5000 रुपये दंड आकारला जाईल. मद्यपान करून वाहन चालवताना आढळल्यास 10,000 रुपये दंड आणि 6 महिन्यांचा तुरुंगवास होऊ शकतो. दुसऱ्यांदा असे करताना आढळल्यास दंड 15,000 रुपये किंवा 2 वर्षांचा तुरुंगवास होऊ शकतो. रुग्णवाहिका किंवा इतर आपत्कालीन सेवांचा मार्ग अडवल्यास 10,000 रुपये दंड भरावा लागेल. ड्रायव्हिंग लायसन्स नसताना वाहन चालवताना आढळल्यास 5000 रुपये दंड आकारला जाईल. यापूर्वी हा दंड 500 रुपये होता. विमा नसताना वाहन चालवलेले आढळल्यास 2000 रुपये दंड किंवा 3 महिन्यांचा तुरुंगवास होऊ शकतो. 18 वर्षांखालील मुलांना वाहन चालवताना आढळल्यास 25,000 रुपये दंड आणि 3 वर्षांचा तुरुंगवास होऊ शकतो. यासोबतच वाहनाची नोंदणी 1 वर्षाकरता रद्द केली जाईल आणि 25 वर्षांपर्यंत ड्रायव्हिंग लायसन्स मिळणार नाही. नवीन मोटर वाहन दंड कायद्यानुसार वाहतुकीचे नियम पाळणे अत्यंत गंभीर आहे. नियम तोडल्यास दंडाची रक्कम आणि शिक्षा लक्षणीयरित्या वाढवण्यात आली आहे. त्यामुळे प्रत्येक नागरिकाने वाहतुकीचे नियम काटेकोरपणे पाळणे आवश्यक आहे.